नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा, मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला Mumbai कडे मोर्चा काढणार आहेत आणि या मोर्चामध्ये राज्यभरातून मराठा समाज हा कोट्यावधीच्या संख्येने सहभागी होणार आहे. मी आवर्जून यासाठी सांगतोय की जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टच्या तयारीसाठी महाराष्ट्रभर फिरतायत. प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये जसा दौरा पडेल तसं ते जात आहेत. वास्तविक पाहता कुठेही बैठकांचं आयोजन केलं जात नाही. थेट गेट टुगेदर या पद्धतीनं जरांगे पाटील आपल्या समाजाला भेटण्यासाठी जात आहेत आणि विशेष म्हणजे हा दौरा करत असताना कुठेही बैठक होणार नाही, केवळ थेट एकमेकांशी भेट होईल, त्या ठिकाणी संवाद होईल, अशाच पद्धतीचं नियोजन हे मराठा सेवकाकडून त्या ठिकाणी केलं जात आहे. मित्रांनो, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतंय की आज कुठल्याही एखादा मंत्री असेल, खासदार असेल, मुख्यमंत्री असेल, पंतप्रधान असेल किंवा राजकीय पक्ष असेल, त्यांना कुठलीही जर सभा आयोजित करायची असेल तर त्या सभेचं पंधरा दिवस अगोदर नियोजन केलं जातं. अनेक वर्तमानपत्रामध्ये जाहिराती दिल्या जातात, सोशल मीडियाच्या माध्यमातून निरोप दिला जातो, प्रत्येक यंत्रणा त्या ठिकाणी राबल्या जाते. एखादं स्टेज उभा करायचा असेल तर दहा दहा दिवसापासून त्या स्टेजची तयारी सुरू होते, बैठक व्यवस्था करण्यात येते, खुर्च्या टाकल्या जातात, बांबू लावले जातात, पोलीस बंदोबस्त लावला जातो, कॅमेरे लावले जातात, लाईटची व्यवस्था केली जाते, पाण्याची व्यवस्था केली जाते आणि त्यानंतर सुद्धा त्या राजकीय पक्षाच्या किंवा नेत्याच्या सभेला किती गर्दी येईल ही सुद्धा शंका त्या ठिकाणी असतेच. त्यामुळे गाड्यांची सुद्धा सोय संबंधितांकडून त्या ठिकाणी केली जाते. एवढंच नाही तर या बैठक सभेला येताना लोकांची पाण्याची व्यवस्था व्हावी, नाश्त्याची व्यवस्था व्हावी, जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी सुद्धा पूर्ण तजवीज केली जाते. परंतु मनोज जरांगे पाटील हे आज महाराष्ट्रभर दौरे करतायत. कुठं पत्रिका नाहीये, कुठं वर्तमानपत्रामध्ये निमंत्रण नाहीये, कुणाला त्या ठिकाणी जाहिरात दिली गेली नाही, परंतु जरांगे पाटील ज्या ज्या गावामध्ये जात आहेत, ज्या जिल्ह्यामध्ये जात आहेत त्या ठिकाणी हजारोंची गर्दी का होते आणि कशा पद्धतीचं नियोजन होतंय हे डीएस न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. दोन शब्द सांगावा आलाय, या दोन शब्दामधली ताकद आज maharashtra पुन्हा एकदा पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये स्वराज्य स्थापन करताना बलाढ्य अशा औरंगजेबाशी लढा देताना, त्यांच्याशी युद्ध करत असताना, स्वरा स्वराज्याची स्थापना आणि स्वराज्याचे नियोजन करत असताना जे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत त्या ठिकाणी ताकदीनं येत होते, एक जीवानं येत होते. वास्तविक पाहता त्यावेळी कुठला सोशल मीडिया नव्हता, कुठला फोन नव्हता किंवा एकमेकांना संदेश देण्यासाठी कुठलं माध्यमही नव्हतं. केवळ एका मावळ्याला जर माहीत झालं की छत्रपती शिवाजी महाराज या मार्गाने येणार आहेत किंवा या स्वारीवर ते जाणार आहेत, तोच निरोप हा प्रत्येक मावळा एकमेकांना पोहोचवत होता, देत होता आणि तो विश्वास ठेवून प्रत्येक मावळा त्या त्या मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोहिमेमध्ये सहभागी होत होता आणि महाराज ज्या भागामध्ये जातात त्याही भागामध्ये हा मावळा मोठ्या संख्येनं उपस्थित राहत होता. हे चित्र इतिहासातलं आपल्याला माहिती आहे. अगदी त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे ज्याही जिल्ह्यात ज्याही भागात जात आहेत तिथं फक्त दोनच शब्द ऐकायला मिळतात, सांगावा आलाय आणि मनोज दादा आज आपल्या गावामध्ये इतक्या इतक्या वाजता येणार आहेत. बस, सांगावा आलाय हे दोनच शब्द आणि हजारोंची गर्दी जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी अगोदरच उपस्थित राहते. विशेष म्हणजे यामध्ये केवळ तरुण वर्ग नाहीये, वडीलधारी माणसं सुद्धा आहेत, माता भगिनी सुद्धा आहेत. त्या माता मावल्या आपल्या छोट्या छोट्या मुलांना हाताशी धरून कवटाळून कडेवर घेऊन या जरांगे पाटलांच्या बैठकीला त्यांना भेटण्यासाठी आवर्जून उपस्थित राहत आहेत. हे चित्र प्रत्येक गावामध्ये पाहायला मिळत आहे. आता हा जोरदार पावसाळा सुरू आहे, अनेक गावामध्ये पाऊस पडतोय, विशेष म्हणजे लाईट जाते, अशा परिस्थितीमध्ये अंधारही होतोय आणि मनोज जरांगे पाटलांचा दौरा हा रात्री दीड दोन अडीच तीन वाजेपर्यंत चालतोय आणि विशेष म्हणजे भेटीगेटी भेटीगाठींचा हा दौरा आहे. या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये शेकडो, काही काही जिल्ह्याच्या ठिकाणी तर हजारो लोक या ठिकाणी भर पावसामध्ये अंधाऱ्या रात्री सुद्धा जरांगे पाटलांची एक झलक पाहण्यासाठी आणि त्यांच्या तोंडून निरोप ऐकण्यासाठी आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहतोय. हे चित्र उभ्या maharashtra मध्ये आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. मित्रांनो, यामध्ये जर विचार केला तर औरंगजेबाची फौज लाखोच्या संख्येने असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची फौज ही अनेक लढाया त्या ठिकाणी जिंकलेली आहे, अनेक किल्ले त्यांनी काबीज केलेले आहेत. औरंगजेब नसेल किंवा अनेक शत्रू असतील, शत्रू राजे असतील, हेही विचार करत होते की छत्रपती शिवाजी महाराजांची फौज इतकी संख्येनं कमी असताना सुद्धा ही विजयी कशी होते, आपला पराभव कसा होतो, हे प्रश्न इतिहासाच्या अनेक पानामध्ये दडलेले, ते वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल. अगदी तीच कूटनीती, तोच गनिमी कावा जरांगे पाटील आणि त्यांच्या सोबत असणारे मराठा मावळे या ठिकाणी maharashtra मध्ये वापरतायत, हे या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. कारण एका मावळ्याला किंवा एका मराठा सेवकाला जर जरांगे पाटलांचा कुठलाही निरोप मिळाला तर तो स्वतःहून त्या गावामध्ये, त्या शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये तो निरोप द्यायला फिरतोय. विशेष म्हणजे औरंगजेबाची फौज का हरत होती या इतिहासाचा शोध घेतल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की औरंगजेबाची फौज ही पगारी फौज होते. पगार मिळाल्यानंतरच ते युद्ध करायचे, पगार मिळाल्यानंतर राजासाठी ते काम करायचे आणि ते काम केल्यानंतर पगार मिळतो यासाठी हे सैनिक त्या ठिकाणी काम करायचं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं सैनिक मात्र हे बिनपगारी होतं. ते सच्च्या जीवानं, सच्च्या दिलानं हे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होतं. स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचंय आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या राज्यामध्ये स्वतंत्रपणे राहायचंय ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये होती आणि म्हणून प्रत्येकाच्या घरातून एक सैनिक, एक मावळा हा छत्रपती शिवरायांच्या फौजेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होता. तो कुठल्याही पैशासाठी नव्हे तर कुठल्या पगारीसाठी नव्हे, केवळ माझ्या मराठी मुलखाला या ठिकाणी स्वराज्याचं या ठिकाणी निर्माण करायचे आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज लढतायत एवढीच भावना आणि एवढाच विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला होता आणि म्हणून त्या ठिकाणी मावळा हा मैदानात उतरत होता. मग तो जीवाचीही पर्वा करत नव्हता. अगदी त्याच धर्तीवर त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत हा मराठा सेवक, मराठा मावळा हा मोठ्या ताकदीनं उभा राहताना पाहायला मिळतोय. एवढी मोठी सभा होतीये, या सभेला मंडप कोण उभारतंय, त्या ठिकाणी स्टेज कोण उभारतंय, लाईट कोण लावतंय, लाऊडस्पीकर कोण लावतंय, काही माहित नाही. परंतु ज्याला जे काम मिळेल, ज्याला जे करता येईल तो मराठा स्वयंसेवक त्या ठिकाणी स्वतःहून करतोय. फुलाचे हार कोण आणतोय माहित नाही, निरोप कोण देतोय माहित नाही, परंतु जी वेळ जरांगे पाटलांच्या बैठकीची दिलेली आहे किंवा ते गावात येणार आहे ती वेळ दिलेली आहे, त्या वेळेला मात्र आपल्या घरादाराचे कडी कुलप लावून संपूर्ण मराठा समाज त्या ठिकाणी जरांगे पाटलाची वाट पाहतोय आणि बैठकीला उपस्थित राहून त्यांचे विचार ऐकतोय. यातून एक गोष्ट लक्षात येते, प्रत्येक गावामध्ये आज जी जी वाहनं असतील ती मराठा स्वयंसेवकांनी, मराठा समाजानं त्या ठिकाणी बुक केलेली आहे. ज्यांच्याकडे मोटरसायकल आहे त्याची सुद्धा तयारी सुरू झाली आहे. अनेक ऑटो रिक्षा असतील ते जरांगे पाटलांचे फोटो बॅनर्स लावून तयार झालेले आहेत. हेच ऑटो आज प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक शहरामध्ये जाऊन निमंत्रण देत आहेत की एकोणतीस ऑगस्टला एकही मराठा घरात बसला नाही पाहिजे. ज्यांना सोबत जाता येणार नाही ते मागे जरी राहिले तरी त्यांनी पाठीमागून या मोर्चामध्ये रसद पुरवली पाहिजे. जे मराठा स्वयंसेवक किंवा आंदोलक किंवा मराठा बांधव भगिनी जरांगे पाटलांच्या सोबत Mumbai मध्ये एकोणतीस ऑगस्टला पोहोचणार आहेत ते सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीमधून निघणार आहेत. त्यावेळेस जो maharashtra तून मराठा बांधव किंवा भगिनी ही Mumbai च्या दिशेने आगेकूच करणार असेल त्यांना जे काही अन्नधान्य लागेल किंवा जी काही व्यवस्था लागेल ती पाठीमागं राहिलेल्या मराठा समाज बांधवांनी करायची आहे. मग ती जेवणाची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा जे काही गरज पडेल ती सगळी व्यवस्था गावात राहून या मोर्चामध्ये आंदोलनकर्त्यांपर्यंत ती पोहोचवण्याची जबाबदारी या मराठा स्वयंसेवकाकडे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत ही जर परिस्थिती पाहिली तर मनोज जरांगे पाटील यांची यापूर्वी जो त्यांनी Mumbai मोर्चा काढला होता, जो वाशी या ठिकाणी थांबवण्यात आला होता आणि त्या ठिकाणी सगळे सोयरेची अधिसूचना मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी देऊन गुलाल सुद्धा उधळला होता आणि तिथून हे आंदोलन परत फिरलं होतं. परंतु आता जरांगे पाटील त्याही पेक्षा अधिक ताकदीनं पूर्ण विचारांती आणि दृढ विश्वासानं Mumbai कडे आगेकूच करणार आहेत आणि या मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये लाखो नव्हे कोट्यवधी मराठा समाज बांधव हे त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहेत आणि Mumbai मध्ये तुफान गर्दी होणार आहे. हा विश्वास मी तुम्हाला डीएस न्यूजच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करतोय. कारण या तुफान गर्दीमध्ये केवळ मराठा समाज असेल असं नाही, तर यामध्ये जरांगे पाटलांना साथ देणारा हा बहुजन वर्ग असेल किंवा ओबीसी प्रवर्गातल्या अनेक जातींचे लोक असतील किंवा ज्यांना आरक्षण आहे ते सुद्धा जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे ताकदीनं उभा राहणार आहेत. त्यामुळं ती जी संख्या आहे त्यासोबत मुस्लिम समाज हा मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे. एकंदरीत Mumbai ची स्थिती एकोणतीस ऑगस्टची ही जर आपण विचार केली तर ती Mumbai माणसांच्या गर्दीनं तुंबणार आहे एवढं मात्र नक्की आहे. आज सरकार एकोणतीस ऑगस्टची वाट पाहत असेल, परंतु मी याही पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितलं होतं, जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबतचा मराठा आंदोलक हा आता सावध झालेला आहे, तो हुशार झालेला आहे. तो Mumbai च्या दिशेनं कोणत्या मार्गाने जायचं, कोणत्या वेळेत पोहोचायचं आणि कोणत्या दस्त्यानं म्हणजे ग्रुप ग्रुपनं जे जाणार आहेत ते ग्रुप नेमकं कुठं जाऊन पोहोचायचं, थांबायचं आणि एकत्रित कधी यायचं, हे सगळं नियोजन मराठा आंदोलकामध्ये झालेलं चित्र डीएस न्यूजच्या सर्वेमध्ये आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालंय. मित्रांनो, सत्तावीस ऑगस्टला जरांगे पाटील आंतरवाली सोडणार आहेत आणि त्यांच्यासोबत हजारो गाड्यांचा ताफा आणि लाखो मराठा समाज बांधव भगिनी त्या ठिकाणी त्या मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. प्रत्येकाला वाटेल की सत्तावीस ऑगस्टला निघले तर एकोणतीस ऑगस्टला पोहोचतील, परंतु मी यापूर्वी सुद्धा सांगितलं की गणेश उत्सवाचं औचित्य साधून, गौरी पूजनचं औचित्य सांगून मराठा समाज हा निघालेला आहे Mumbai कडं. कदाचित आठ दिवस अगोदरच Mumbai कडं मराठा समाज बांधव हे वेगवेगळ्या मार्गाने त्या ठिकाणी रवाना झालेले असतील, किंबहुना मी तर सांगेल आजच काही मराठा समाज बांधव Mumbai मध्ये दाखल सुद्धा झालेले असतील, हा मला विश्वास आहे. कारण मी ज्यावेळेस त्यांचं नियोजन पाहतो, त्यांच्या चर्चा ऐकतो, त्यावेळेस कल्पनाही येत नाही. जी गोष्ट अशक्य वाटते ती अत्यंत शक्य झालेलं चित्र या आंदोलनामध्ये पाहायला मिळतंय. आज ॲम्ब्युलन्स असतील, ट्रॅक्टर्स असतील, वेगवेगळी वाहनं असतील, फोर व्हीलर्स असतील, टू व्हीलर्स असतील, या सगळ्या बुक झालेल्या आहेत. त्या कशा पद्धतीनं, कोणत्या मार्गानं, कोणत्या दिशेनं, कोणत्या रस्त्याच्या साईडनं जायचंय हे सुद्धा या ठिकाणी मराठा समाज बांधवांना ठरवलंय. जरांगे पाटील हे जे Mumbai कडे रवाना होत आहेत या मागं हजारोंची गर्दी, लाखोंची गर्दी येणारी हे सांगण्याचं कारण याच्यामध्ये चार पाच कारण आहेत. मित्रांनो, जरांगे पाटलांनी मराठा समाजाचा विश्वास संपादन केलाय. प्रत्येक गोष्ट ते जे बोलतात ते करतात, हा विश्वास मराठा समाजाला त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. दुसरा भाग असा आहे की जरांगे पाटलांनी स्वतःचं कुटुंब बाजूला ठेवलेलं आहे, घरावर तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि तमाम मराठा समाजाला, गोरगरीब बांधवांना आरक्षण मिळावं, त्यांना शिक्षण मिळावं, नोकरी मिळावी यासाठी स्वतःचं आयुष्य झोकून देऊन या आंदोलनामध्ये ते उतरलेले आहेत. आरक्षण मिळालं तर त्यांच्या मुलाबाळासाठी त्यांना काही गरज नाही, यातून त्यांना पैसा कमायचा म्हणून ते आंदोलन करत नाहीत, तर समाजातल्या गोरगरिबांना प्रत्येकाला हे आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी ते आंदोलनात उतरलेत, हाही त्यातला एक विषय आहे. दुसरा भाग असा आहे की त्यांची तब्येत साथ देत नाही. ते स्पष्टपणे सांगतायत की मी तुमचा काही दिवसांचा पाहुणा आहे, माझी तब्येत मला साथ देत नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत शेवटचं आंदोलन करेपर्यंत आणि जीवा जीव असेपर्यंत मी मागे हटणार नाही आणि यावेळेस मी मुंबईत जातोय, आरक्षण घेतल्याशिवाय मी उठणार नाही आणि Mumbai सोडणार नाही, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यामुळं मराठा समाज जास्त संख्येनं, जास्त ताकदीनं या आंदोलनामध्ये उतरतोय. याच्यामध्ये आणखी एक भाग असा आहे की जरांगे पाटील मॅनेज होत नाहीयेत. अनेक नेते, अनेक आपण कार्यकर्ते पाहतो, विविध सामाजिक संघटनेचे पाहतो, कुठंतरी आंदोलनाची दिशा ते निवडतात, परंतु राज्यकर्ते असतील किंवा ज्यांच्या विरोधात ते आंदोलन करतात ते साम दाम दंडभेदचा वापर करून त्या व्यक्तीला, त्या आंदोलनकर्त्याला मॅनेज करतात आणि त्या ठिकाणी ते आंदोलन गुंडाळण्याचा प्रयत्न करतात. नव्हे, अनेक आंदोलनं गुंडाळली गेलेली आहेत, अनेक सत्तेचे पदं त्यांना दिलेले, अनेक प्रलोभनं दिलेले प्रलोभनं दिलेले आहेत, परंतु तरी सुद्धा जरांगे पाटलांकडे मात्र कोणत्याही राज्यकर्त्याचं प्रलोभन चाललेलं नाहीये. कुठल्याही भूलथापाला किंवा कुठल्या आमिषाला जरांगे पाटील हे बळी पडलेले नाहीत, ते कोणालाही मॅनेज होत नाही, हा संदेश मराठा समाजामध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे जरांगे पाटलांच्या या आंदोलनामध्ये लाखो नव्हे कोट्यवधी समाजा बांधव हे मुंबईकडे रवाना होणार आहेत, हा विश्वास मी या ठिकाणी आपल्याला देतोय. दुसरा भाग असा आहे की जरांगे पाटलांनी ठामपणे सांगितलंय की एक तर माझी विजयी मिरवणूक निघेल किंवा माझी अंत्ययात्रा निघेल, परंतु मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय मी मागे हटणार नाही. हे त्यांचं वाक्य, हे त्यांचे शब्द आणि त्यांच्यावर असलेला समाजाचा विश्वास हाच सांगतोय की सांगावा आलाय हे दोनच शब्द आणि जरांगे पाटलांसाठी हजारोंची गर्दी रात्री बेरात्री भर पावसामध्ये त्या ठिकाणी जमा होते. यावरून एक निष्कर्ष निघतोय की Mumbai मध्ये मराठा समाजाची तुफान गर्दी होणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय जरांगे पाटील Mumbai सोडणार नाही आणि मराठा समाज बांधव सुद्धा मागे हटणार नाही, हा विश्वास या ठिकाणी दिसतोय. ही परिस्थिती, ही माहिती मला तुम्हाला देणं गरजेचं वाटलं, मी तुम्हाला ही माहिती दिली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की मनोज जरांगे पाटील यांच्यावरती मराठा समाजाचा विश्वास असल्यानं Mumbai या ठिकाणी तुफान गर्दीमध्ये तुंबणार आहे का? आणि दुसरा भाग सांगावा आलाय, या दोन शब्दांची ताकद तुमच्यापर्यंत पोहोचली का आणि या शब्दात नेमकी काय ताकद आहे, तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या. तुमची प्रतिक्रिया संपूर्ण maharashtra तून असते, ते अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, परंतु मित्रांनो विनंती करेल, हा व्हिडिओ, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर जास्तीत जास्त समाजापर्यंत प्रबोधनासाठी या व्हिडिओची लिंक आपण शेअर करावी ही विनंती आपल्याला करेल आणि पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.